डेनी बुडा लागन का म्हणलं अजून पॅक? अबे थांब ना बे शिवलाल, या पॅक तर पिऊ दे बे पहिलं, मग टाक म्हणलं अजून. शिवलाल भाऊ मला नाही जमत म्हणलं आता, मायावाली चढली म्हणलं इकडं, आता तुम्हीच प्या म्हणलं ते दारू बारू. हा मायावाला झाला म्हणलं झोंगा पंडित, हा मला चढली बा आता. अबे लेका बबन काहून बे काहून एवढ्या लवकर चढली म्हटलं तुरी दारू? घे ना अजून एक पॅक. हा एक म्हणलं बंपर आणलाय अरे चा, आणि एक म्हणलं नीप आणली आहे, कोण पोसून बे एवढी दारू? आपल्यालाच प्या लागते ले. हा पुरी खतम करायला लागते दारू, पे पे. अरे नाही रे बाबा शिवलाल भाऊ, नाही नाही खूप झालं म्हणलं हे आता. आता एक पॅक नाही, दोन नाही, तीन नाही, आता मस्त झोपतो म्हटलं मी इथं झाडाखाली. तुम्ही चालू द्या म्हणलं दारू, मी झोपतो आता इथं. तुले बेले का माऊली, तुले की लागन ना म्हणलं एखादी पॅक, का तू लुडकला म्हटलं? हा डेनी बुडा पाय म्हटलं कसा पिऊर आलाय. हा, खचाड खड खचाड खड एक एक पॅक दाबत जाते, माय पाच सहा पॅक होऊन गेले डेनी बुड्याचे, पण अजून म्हणलं लुडकला नाही. तुम्ही लुडकू राहिले का बे?
शिवलाल भाऊ मी काय एक दोन पॅक उडकतो का? नाही नाही अजून टाइम आपल्याला, चालते पार्टी आपली दारूची, काही टेन्शन नाही.
डेनी बुडा दारू पिऊ राहिला म्हटलं तू, ते अजून म्हणलं चिलम फिलम जर होडशीन का नाही, दुपटं काढशील का नाही, तर अजून म्हणलं अंगात येऊन जाईन. हा तू या म्हणलं लुडकून जाशील तू, ते म्हणलं ते बंद करून टाक, चिलम फिलम काही होडू नको. अबे शिवलाल हे काय बे लेका, एक दोन पॅक आपल्यासाठी काहीच नाही आले का? हा इथं म्हणलं बंदेचे बंदे म्हणलं बंपर पोचून टाकतो मी इंग्लिशचे दारूचे, हे काय बे लेका, हा काहीच नाही. आणि बुडा तसं नाही म्हटलं, तिकडं म्हणलं तू फवारणी मारू आला होता, फवारणी मारता मारता तू दारू प्यासाठी आला. तिकडं म्हणलं तो ता नातू जबरू, त्याला जर माहीत झालं का तू माझ्यासोबत आहे बा दारू प्यासाठी, तर बेकार काम होऊन जाईन, इथं हंगामा होऊन जाईन दारूच्या पार्टीमध्ये. अरे तू काय टेन्शन घेत रे शिवलाल, मी आहे ना, तू मा नातू जरी आला म्हणलं इथं तर काही टेन्शन घ्यायची नाही. तू होडतं का म्हणलं सुट्टा होडतं का फक्त सांग लवकर. हा मी जसं होडतो म्हणलं दुपट काढतो तसं होडतं का तू सांग, पेतं का? अरे नाही रे बाबा डेनी बुडा, ते नाही जमत म्हणलं ते बिडी बिडी सिगरेट फिगरेट बाबा आपल्याला जमत नाही. फक्त आपल्याला म्हणलं शौक आहे म्हणलं दारूचाच, बस, बाकीचा शौक नाही. ठीक आहे शिवलाल नको पिऊ ते, तुया बच्चं काही काम नाही आहे ते सिगरेट फिगरेट होडणं, ते काही तुयान जमत नाही. चल बनव बरं एक पॅक चांगला कडक पैकी आपल्यासाठी, बनव बनव. ठीक आहे डेनी बुडा, बनवतो मस्त पैकी कडक पॅक बनवतो तू यासाठी अजून. हा थांब थांब बनवतो.
काशीराम भाऊ तू एक काम कर, ह्या शेल्यावरून म्हणलं डायरेक्ट ह्या धुऱ्याकडून म्हणलं फवारणी मारून घे पहिलं, त्याच्यानंतर म्हणलं धुऱ्या धुऱ्यानं धुऱ्या धुऱ्यानं इकडं फवारणी मारत येऊन जा.
अबे काय झबरू, आता म्हणलं पाणी उघडलाय, आता त्या धुऱ्याकडून मारण्यापेक्षा मंदा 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 मंदात मारून देऊ. मग कसं आहे, पाणी जर चालू झाला तर मग मंदामध्ये फसते ना आपले पाय, मग फवारणी मारता नाही येणार, धुरे मग होते.
हो बेले का जबरू, अं, काशीराम म्हणते ते म्हणलं खरी गोष्ट आहे. पहिलं कसं आहे तू म्हणलं ते धुऱ्या धुऱ्या नको मारू फवारणी, पहिलं हे मंदामध्ये मारून दे. मग पाणी जर चालू झाला का नाही तर मंदामध्ये मग आपले पाय फसते ना, त्या काशीरामले फवारणी मारता येणार नाही. तर ते धुरे म्हणलं काटवा काटवा आहे का नाही ते नंतर होत राहते, तसं कर ना.
ठीक आहे आपा, तसंच करतो. पहिलं मंदामध्ये मारून घेतो फवारणी, त्याच्यानंतर म्हणलं ते धुरे मारत बसीन. ठीक आहे काशीराम भाऊ, अं, आता पहिलं मंदात मारून घे फवारणी, त्याच्यानंतर म्हणलं धुरे धारे जे काही राहते म्हणलं आपले काटवे कुटवे ते वावरातले ते नंतर मारत बसू. हा मग कसं आहे बरोबर पाणी आल्यावर चालत का नाही इकडे बरोबर आहे फसन ते. हा हो, ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे जबरू, पहिलं पाणी घेऊन ये म्हणलं त्या विहिरीवरून बाल्टीनं ते गुणभर, न त्याच्यात म्हणलं ते बाल्टीत म्हणलं ते दवाई करून दे आणि टाक म्हणलं त्या फवारणीच्या पंपामध्ये, मारतो मग मी फवारणी.
ठीक आहे म्हणलं काशीराम भाऊ, आणतो म्हणलं पाणी विहिरीवरून.
जा बरं लवकर, पाण्या पावसाच्या अगोदर म्हणलं आपली फवारणी मारून झाल्या पाहिजे. जा बरं लवकर पाणी घेऊन ये, जा लवकर. हो का डेनी बुडा, तू काय आला म्हणलं या पाण्या पावसात वावरात? हा केव्हाही मला ते विजा फिजा ते आबाळ गडगडते ना, यायलाच नाही पाहिजे तो पाण्या पावसात. तुझ्या नातू तो होता म्हणलं फवारणी मारासाठी, तू काय आला? बे का काशीराम, काय म्हणलं त्या घरी बाजीवर पडण्यापेक्षा चला म्हणलं आता वावरातच म्हणलं पाय मोकळे करून याव म्हणून आलो म्हणलं वावरात, मला काही घरी गमत नाही. डेनी बुडा काय बाबा तुले घरी गमत नाही ना, आम्हाला दररोज म्हणलं हे फवारणी मारायला यायला लागते वावरामध्ये, माय मी तुले म्हणलं आराम भेटते, तू आराम करत नाही. अबे कुठं चालला बे शिवलाल? काय म्हणलं या थैल्यात? डेनी बुडा इथं कुठं जाणार आहे म्हणलं, वावरात चाललो. कोणाच्या वावरात चालला बे तू? माय मी कोणाच्या वावरात जाणार आहे मी? मायावाला स्वतःच्या वावरात चाललो. हे दोघं तुया माग टिपरे म्हणलं हे चमचे, हे दोघं म्हणलं नेहमी म्हणलं तुझ्याच मागं राहते काय? तू वावरात चालला हे काय लिहू राहिले म्हणलं तुझ्या वावरात? यायचं काही काम आहे का? रोजानं सांगितलं यायले. डेनी बुडा समोर ये म्हणलं, समोर ये, समोर समोर ये ना. हा, बोल बे शिवलाल, काय बोलवलं म्हणलं समोर? काही म्हणलं ते पर्सनल काम आहे का? हा काही आहे का म्हणलं? नाही बुडा, मी तुला डोळे मिचकू राहिलो आहे, डोळे मारू राहिलो तुझ्यावर, तरी तुले म्हणलं मायावाला ते समजूच नाही राहिला का इशारा? काय बाबा तू बे तुला का शिवलाल, मले का माहीत म्हणलं तू याला इशारा कायच्यासाठी आहे तर? बोल बोल, कायसाठी होता इशारा? आणि बुडा मी ना आणले म्हणलं थैल्यामध्ये दारू, ते इंग्लिशची ते आर एस आहे ना, एक खंबा आणलाय म्हणलं बंपर, एक म्हणलं नीप आणली यारची. आता आमच्यानं तिघांना काही ते पचत नाही म्हणलं, हा? तर तू चला तसं तर चाल मग. सांग चालतं का, प्यायची आहे का तुला दारू? अबे का शिवलाल, म्हणलं तर पहिलं पाहिजे बे दारू. हा आता लय दिवसाची म्हणलं पंधरा दिवस झाले आणि दारू प्यायला नाही भेटली मला. हा थैल्यामध्ये सगळं आणलं का म्हणलं मटेरियल, गिलास फिलास ते चकना फेकना सगळं आहे का तयार? आणि बुडा तू काही टेन्शन घेऊ नको त्याची, तू चाल फक्त. हा या काशीरामला सांगून दे की मी बुवा थोडंसं शिवलालच्या वावरातून येतो म्हणून घुमून, हा याला फक्त मंत्र दे तू. ठीक आहे ठीक आहे. मी काय म्हणतो काशीराम, मी थोडंसं म्हणलं पंधरा मिनिटासाठी शिवलालच्या वावरातून येतो, थोडंसं म्हणलं काम आहे. आणि झबरू इनकडे माया ना तू तिला सांगून देतो का तू या आप्पा बा त्या शिवलालच्या वावरात गेलाय बा पंधरा मिनिटासाठी, ठीक आहे ना? ठीक आहे डेनी बुडा, झबरू आल्यावर सांगून देईन का बुवा डेनी बुडा तू आप्पा हा शिवलालच्या वावरात गेला म्हणून. हा ठीक आहे ठीक आहे, जा जा जा. चालेल शिवलाल, चाल बोल लवकर.
काशीराम भाऊ, माझ्या घरचं म्हणलं बुडगं कुठं गेलाय? हा माझ्या घरचं बुडगं दिसून नाही राहिलं इथं, कुठं गेलाय? संडास संडास लागली आहे का? संडासला गेलाय का?
म्हटलं जबरू तुझ्या घरचं बुडगं संडासले नाही गेला ना बाथरूमला नाही गेलं, तुझ्या घरचं बुडगं गेलाय म्हटलं त्या शिवलाल सोबत. ते शिवलाल म्हणे वावरात चाल म्हणे, तर तुझ्या बुडगं गेलाय म्हणलं शिवलालच्या वावरात, ते माहित नाही म्हणे पंधरा मिनिटं देतो म्हणे, असं सांगून देतो म्हणे जबरूले.
काय गोष्ट करतो म्हणलं काशीराम भाऊ, मायाबीन आपल्या वावरातली फवारणी राहिली करायची, त्या शिवलालच्या वावरात काय गेलं म्हणलं माझ्या घरचं बुडगं? माझ्या घरच्या बुडग्याला बी अक्कल नाही बा. मायाबीन काय बाबा काम नाही धंदा नाही, त्या शिवलाल सोबत गेला त्याच्या वावरात.
अबे का जबरू त्याच्यात म्हणलं काही कारनामा आहे, हा प्लॅनिंग चालू आहे तुझ्या घरचं बुडगं ना ते शिवलाल मला जवळ जवळ आले ना मस्त गोष्टी करू राहिले होते, काही ना काही कारनामा आहे म्हणलं.
कारनामाच असं म्हणलं काशीराम भाऊ, तो शिवलाल होय शिवलाल हा माझ्या घरच्या बुडग्याला नेलं त्यानं फंदो फंदो करून. ठीक आहे मी एक काम करतो, मी जाऊन पाहतो म्हणलं त्या शिवलालच्या वावरात. तू एक काम कर, ह्या गुंडात पाणी आणला याच्यात दवाई करून घे म्हटलं आणि त्या फवारणीच्या पंपात टाकून फवारणी मारून घे, त्यामध्ये मी येतोच मला माझ्या घरच्या बुडग्याला घेऊन.
काय जबरू मी करतो मला दवाई फवाई सगळी फवारणी मी करतो, त्यामध्ये मला पंधरा वीस मिनिटात तू येऊन जा मला तुझ्या घरच्या बुडग्याला घेऊन, काही ना काही कारनामा होणार नाही तर जा जा लवकर. शांताराम भाऊ त्या सोयाबीनले पराठीले खत पाणी टाकून झालं का? झालं म्हणलं सरपंच साहेब, सगळ्या पीक पाण्याले खत पाणी टाकून झालं. ते सोयाबीनले टाकलं, मुंगाले टाकलं, तुरीले टाकलं, उडदाले टाकलं, आणि सगळं मला पराठीले टाकून झालं. आणि त्या संत्र्याच्या झाडाले मला फवारणी झाली आपले, आता काही टेन्शनच नाही. हा बिन शांताराम भाऊ तू वाला भाऊ दरवर्षीच म्हणलं पहिल्या नंबरवरच काम राहते, सटकन म्हणलं ते खत पाणी टाकून देतो, फवारणी करून टाकतो. माय बिन आमच्या इथं म्हणलं फवारणी व्हायची आणि ते खत पाणी टाकूनच व्हायचं आहे भाऊ अजून. सरपंच साहेब त्या काशीरामले कोण नाही पाहिलं ते फवारणी मारासाठी? तो काशीराम तर म्हणलं सगळ्याच्या लोकांच्या वावरात जाऊन म्हणलं ते फवारणी मारू राहिला आहे. आज तर तो जबराच्या वावरात गेला फवारणी मारायले, त्याला कोण नाही नेलं तुमच्या वावरात फवारणी मारायले? म्हणलं सरपंच साहेब काल मला काशीरामच्या हातून मी नवी मारून घेतली मला त्या सोयाबीनवर फवारणी, कालच झालं मला मायावाली फवारणी मारून. आम्ही काल म्हणलं काशीरामले माया वावरात चालतं का फवारणी माराले, तो म्हणे मी इथं चाललो म्हणे बाजारामध्ये ते भाजीपाला आणाले ना, तू म्हणतो तू वावरात आला म्हणतो म्हणतो ते फवारणी मारासाठी, बराच लोबर आहे काशीराम. कुठं पेले का जबरो? हा तुझ्या वावरात म्हणलं काशीराम ते फवारणी मारू आला आहे ना, तू इकडे घुमू राहिले का?
शांताराम काका माझ्या वावरात काशीराम भाऊ फवारणी मारू आला ते तर मला माहित आहे, पण माझ्या घरचं बुडकं म्हणलं त्या शिवलाल सोबत गेलाय ते त्याच्या वावरात. न काशीराम भाऊ सांगे क येईन म्हणे चुपचाप चुपचाप जवळ येऊन गोष्टी केल्या म्हणे माझ्या घरच्या बुडग्याने त्या शिवलालनं, म्हणजे दाल में कुछ काला आहे, काही ना काही आहे म्हणलं कारनामा.
अबे का जबऱ्या तुझ्या घरचं बुडगं म्हणलं लय शहाणा आहे.
सरपंच साहेब माझ्या घरचं बुडगं म्हणलं चांगलंच होतं, पण आता म्हणलं दिवसांदिवस त्याचे कोण काना फुकू राहिले, कोण म्हणलं गोष्टीनं हे भरू राहिलाय त्याले, तर तेवढं माहित नाही. कधी म्हणलं इकडं जाते, कधी त्या गावामध्ये घुमायला जाते, कोणी याच्या घरी जाते, कोणी त्या त्याच्या वावरात जाते, कोण तर माहित नाही का झालं तर माझ्या घरच्या बुडगेले.
जबऱ्या जशी जशी म्हणलं तुझ्या घरच्या बुडग्याची डेनी बुड्याची वय होत चालली आहे तसे तशी म्हणलं त्याची ते बुद्धी आहे का बुद्धी ते भ्रष्ट होत चालली आहे. हा त्याला कोणी काही सांगितलं तो ऐकून घेते. आता शिवलालला म्हणलं चाल वावरात तर गेला त्याच्या वावरात, काही काम होतं काय?
शांताराम काका माझ्या घरचं बुडगं म्हणलं त्याच्या वावरात गेला का नाही तर ते म्हणलं पासष्ट वावर पासष्ट नाही गेलाय, ये ना म्हणलं काही ना काही आणलाय ना थैला होता म्हणजे त्याच्या हातात त्या शिवलालच्या. माय बिन दारू फारूचा फटका तर नाही आहे ना. हा माझ्या घरच्या बुडग्याला म्हणलं जास्त पचत नाही, माझ्या घरच्या बुडग्यानं जर दारू पेली तर तो म्हणलं मग काय त्याचं त्याला नाही समजत.
आता कुठं चालला म्हणलं तू शिवलालच्या वावरात चालला काय?
हो शांताराम काका, आता जाता लागणार ना त्या शिवलालच्या वावरात. माझ्या घरचं बुडगं जर दारू पिऊ राहिला असेल तर हा त्याला म्हणलं काही समजत नाही, मग त्याला उचलून न्यायला लागते. म्हणून म्हटलं थोडंसं म्हणलं तुम्ही चला ना माझ्या संग तर चांगलं होईन बा. चालतं का सरपंच साहेब? हो का शांताराम काका, चालतं का? म्हणलं येऊन म्हणलं आपण घुमून.
हो सरपंच साहेब चालता का मग? हा काय करू राहिला डेनी बुडा, तर फोनच घेऊन आपण बी त्याच्या कारनामे. काय शांताराम भाऊ चाल ना मग, आता आपल्याला काही काम नाही आहे ना. चल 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 रे जबरू चाल बरं. कुठं गेलं म्हणलं तुझ्या घरचं बुडगं तर फोनच घेऊ आता. चल चल. तुळशीराम भाऊ, हो का तुळशीराम भाऊ, तुळशीराम भाऊ बोल का शांताराम भाऊ. बापा कुठं चालले का तुम्ही? सरपंच साहेब, देवलाल भाऊ, झबऱ्या कुठं चालले म्हणलं तुम्ही इकडं? यात्रा फेत्रा तर नाही म्हणलं तिकडं? तुळशीराम भाऊ एवढा खाली वाकून वाकून नको पाहतो विहिरीमध्ये, पडून पडून जाशील. बिचारा त्या मारते एकच बाप आहे. हा कायले का म्हणलं त्या विहिरीमध्ये वाकू वाकू पाहू राहिलाय बिचारा, मारती मला अनाथ होऊन जाईल. मागा सारखाच जा थोडसा. शांताराम भाऊ विहिरीला किती पाणी आलाय बा ते पाहू राहिलो तुम्ही. अगं आता तुळशीराम भाऊ थोडस मागं होऊन पाहायचं म्हटलं माणसानं, विहीर होईन ते एकाने पाय माय फिसलला न घसरला तर पडला म्हणलं त्या विहिरीत तर किती जीव आहे. मागं सरकून पाहता थोडसा. हा ठीक आहे. कुठं चालले म्हणलं तुम्ही एवढं जण? हा कुठं काही यात्रा फेत्रा काही मोर्चा आहे का इकडं? काय का तुळशीराम भाऊ काही मोर्चा मोर्चा नाही आहे. डेनी बुडा थोडासा म्हणलं इकडं शिवलालच्या वावरात गेलाय, तर आता त्यालाच पाहायला चाललो आहे तिकडं काय चालू आहे त्याचं का नाही तर. डेनी बुडा का? हो आताच गेले म्हणलं ते अर्ध्या घंटा पहिलं. त्या शिवलालच्या हातात म्हणलं मोठा थैला होता, बबन माऊली तो डेनी बुडा हे सोबतच गेले म्हणलं इकडून. त्याला विचारलं मी ना कुठं चालले म्हणून, तर शिवलाल म्हणे काही नाही म्हणे घुमायला चाललो म्हणे माझ्या वावरात, ते पीक पाणी कसं आहे तर पाहिले.
शांताराम काका दाल में कुछ काला आहे म्हटलं. हा काही ना काही काला आहे म्हटलं, आपल्याला लवकर जायला लागते. थैला होता म्हणते मोठा, त्या थैल्यामध्ये काही ना काही होतच. चाल चाल बरं लवकर.
ठीक आहे तुळशीराम भाऊ येतो म्हणलं समोरून, त्या शिवलालच्या वावरात जाऊन पाहतो काय यायचं कोणता प्रोग्राम चालू आहे तर. हा येतो म्हणलं. चल ना मग मी बी येऊन जातो ना. चल चल. कायले म्हणलं तुळशीराम भाऊ एवढ्या जणांचं कोणतं काम आहे का? आम्ही चाललो म्हणलं चार जण, तू राहू दे. हा इकडूनच यायला लागते आता. अं, जातो म्हणलं. हा काय चालू आहे म्हणलं, कोणता प्रोग्राम चालू आहे त्याचा तर पाहतो नाही येतो वापस. ठीक आहे मग जा लवकर. चला बरं सरपंच साहेब, चला जबरू चला लवकर.
पाय का शांताराम काका, हे मस्त म्हणलं लंगोटे. हा तिघ जण शिवलाल बबन माऊली मस्त म्हणलं हे दारू पिऊन माझ्या झाडाखाली मस्त पसरले आणि माझ्या घरचं बुडगं बी मस्त इथं मजा करू राहिलाय. ह्या माय बी किती लुडकलाय तर माहित नाही, किती पेले तर माझ्या घरच्या बुडग्यानं. ह्या झोपून गेला इथंच.
असं करतो म्हणलं जबरू. हा आता हे म्हणलं चांगले लुडकले दारू ना, हा, पहिलंच यायला पाहिजे होतं आपण ना लवकर. हा तुझ्या घरच्या बुडग्याने बी हातामध्ये गिलासच आहे म्हणलं दारूचा. हा तुझ्या घरचा बुडगं बी म्हणलं खूपच लोभी आहे दारूचा. काय म्हणलं एवढी काय प्यायला पाहिजे होती? चौघही म्हणलं चांगले लुडकून गेले दारूत.
शांताराम काका माझ्या घरचं बुडगं हे दारूचं लोभी आहे हे तर मलाही माहित होतं, पण ह्या शिवलालनं माझ्या घरच्या बुडग्याले माझ्या वावरातून आणायला काय पाहिजे होतं? फवारणी मारणं चालू होता, माझ्या घरचं बुडगं वावरात होतं. ह्या लेकानं शिवलालनं ह्या बुडग्याले इकडे घेऊन आला दारू प्यासाठी.
अबे लेका जबरे, याच्यामध्ये म्हणलं शिवलालचीच एकट्याची गलती नाही आहे. याच्यामध्ये म्हणलं तुझ्या घरच्या बुडगेच्या डेनी बुड्याची गलती आहे. हा शिवलालला म्हणलं असं आणली का दारू, चालतं का प्याले, तुझ्या घरचं बुडकं म्हणलं निघालं, पहिलंच म्हणलं लोभी आहे दारूचा.
हो, शांताराम काका हे गोष्ट बरोबर आहे तुम्ही वाली, पण कसं आहे म्हणलं माया आपा म्हणलं म्हातारा आहे. हा ह्या शिवलालले तर समजायला पाहिजे होतं, ह्या तर म्हातारा बुडा आहे बा, काय नाही आले पाहिजे रे दारू प्यायले, याची गलती झाली ना.
अरे आता कोणाची गलती झाली, कोणानं गलती केली हा ते जाऊ द्या ना रे बाबा. काय करायचं आहे आता लवकर सांगा, सांगा लवकर. आता या चौघाले न्यायचं आहे का या बुड्यालेच न्यायचं आहे म्हणलं तुझ्या घरच्या?
सरपंच साहेब ह्या बेवड्याचं काय करायचं आपल्याला? माझ्या घरच्या बुडगेला घेऊन जाऊ म्हटलं घरी, बा त्याला झोपून देतो बाजीवर, जेव्हा त्याची दारू उतरन तेव्हा काढतो म्हणलं त्याची सटक चांगली. ह्या बेवड्याचं काय करायचं आपल्याला, याले मरू द्या ना म्हणलं इथंच.
हे काम तो जबरू, त्या शिवलालले उठो, त्या बबनले उठून, त्या माऊलीले उठलो ना, या तुझ्या घरच्या बुटगेले उठो म्हणलं. येले थोडंसं म्हणलं सबक शिकवाच लागते, नाही ते नेहमी नेहमी म्हटलं आपल्या एरियामध्ये वावरायच्या असेच करत जाईन, झाडाखाली येत जाईन, दारू प्यात जाईन, थोडंसं सबक शिकवा लागते. उठो म्हणलं या चौघाली बी.
हो सरपंच साहेब माझे म्हणणं तसंच आहे. शांताराम काका म्हणते काय म्हणते झापात आहे दिले हा, त्याच्यापेक्षा मला या चौघाले उठवतो बस, याले विचारू म्हणलं कशी काय ते तुमची दारू पिणार कशी नाही हा उठू काय यायले.
आता उठून नाही तर का आता याची का पूजा करायची आहे? बेवडे वहिनी का म्हणलं काय इमानदार माणसं काय, काय चांगली माणसं आहे का ते? बेवडे बेवडे उठो उठो.
आपा अ आपा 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 उतरलीस नाही का दारू आपा?
अबे का जबऱ्या, तुझ्या घरच्या बुटगेल नको उठू आताच, तिला राहू दे, त्याला चढली आहे जास्त. ह्या तीन सांडायले उठो पहिलं, त्या शिवलालले, बबनले, त्या माऊलीले तेले उठो पहिलं, त्याच्या नंतर म्हणलं तुझ्या घरच्या बुटग्याचं हे येले उठो.
अबेले का बेवड्या शिवलाल, ए बेवड्या शिवलाल, ए बेवडा, ए शिवलाल बेवडा, ए लेका बबन बेवडा, ए बबन बेवडा, बेवडे वा उठा बे, ए बेवडे वा उठले का बे बेवडे वा? हा हे काय होय म्हणलं, काय लावलं आहे वावरा इकडे? हा माझ्या घरच्या बुडग्याले काय आणलं का तुला शिवलाल? हा काय आणलं म्हणलं, दारू प्यायला आणलं का इकडं?
अरे बा जबरू, मी ना काही तुझ्या घरच्या बुटगेले म्हणलं जबरदस्ती नाही आणलं रे बाबा. अं, क- कसं आहे, मी येऊ राहिलो होतो तुझ्या वावरातून, तर तुझ्या घरचं बुटगं म्हणे काय आणलं म्हणलं थैल्यात, तर मी म्हणलं हाय म्हणलं बा, अं, एक म्हणलं नीप आणली आणि एक बंपर आणला प्याचा, तर मला देतो म्हणे थोडीशी, तर त्या बुटगेले मी काही नाही म्हणून नाही शकलो, तर येतो म्हणे मी दारू प्यायले, तर तुझ्या बुटगं झाला बा माझ्यासोबत.
अबे ले का शिवलाल, तू काय जास्त मला संग काही रंगदारी करू नको, समजला का? माझ्या घरचं बुडकं म्हणलं असं काही दारू प्यायला जात नाही कोणासोबत, समजला ना? तुला मला जबरदस्ती आणलं दिले नाही, लुडकून टाकलं म्हणलं, झोपून गेला माझ्या घरचं बुडकं, हे काय होय म्हणलं, उठून का तू आता?
अरे तर बाबा जबरू, मायावाली काही गलती नाही रे बाबा याच्यात. हा तुझ्या घरचा बुडगस म्हणे डेने बुडा, अजून दे पॅक, अजून दे पॅक, तर असं करता करता म्हणलं पाच सात पॅक होऊन गेले दिले. हा नाही म्हणलं होतं तरी बा तो मानेच नाही. अबे पण का शिवलाल, तो म्हातारा माणूस होता, हा तुनं काय आणलं त्याला दारू प्याले? आता तो उठला तर ठीक, नाही तर म्हणलं तुझ्यावर चांगली बत्ती आहे, समजला का? आणि त्याची जर उद्या तब्येत खराब झाली किंवा बिमार पडला तो दारून, तर तुझ्यावर आहे म्हणलं सगळं.
शिवलाल मी काम द्या, उठला तर ठीक माझ्या घरचं बुडकं, जर उठला नाही तर त्याला उचलून न्यायला लागते घरी ना, तुला म्हणलं चांगली चंदा आहे म्हणलं, चांगली धुलाई देतो आली.
जबरू उठते म्हणलं, तू आवाज तर दे तुझ्या घरच्या बुटगेले म्हणलं आवाज दे आवाज दे. आता उतरली असं म्हणलं, जशी आमची उतरली आता दारू तशी म्हणलं उतरली असं तुझ्या घरच्या बुटगीची, हा? आवाज दे.
बुड्या ए बुड्या आपा ए डेने आपा माय बे बुडकं काही उठूच नाही राहिला, काही झाला का का शांताराम काका? हा काही झालं तर ना ए बुड्या बुड्या ए बुड्या उठता का? एवढी काली पेली म्हणलं बुड्या.
आबेले का जबरे तुझ्या घरच्या बुटगेले म्हणलं लय झाली म्हणलं दारू, त्याच्या अंगात म्हणलं खूप शिरून गेली आहे, आता तो काही उठत नाही. आपल्याला एक काम करावं लागते, गेले म्हणलं डायरेक्ट म्हणलं बुडेले घरी घेऊन जावं लागते, झोपून द्यावं लागते रात्रभरात, त्याची पुरीची पुरी म्हणलं नशा उतरून जाते. हा नाही काही खरं नाही आता, इथं काही उठत नाही तो.
काय बिन आता याच्या गांडीवर मारतोच म्हणलं या शिवलालच्या, आता याला सोडतच नाही. माझ्या घरच्या बुडग्याला जर काही कमी जास्त झालं तर ह्या आहे ना मी आहे म्हणलं तरी याला गलाई देतोच आता मी. अबे लेका शिवलाल माझ्या घरचं बुडकं काही उठून नाही राहिला, तुझ्या गांडीवर तो सटके देतोच म्हणलं आता मी. तुला पादाची सांगितली कोणी बे? कोण सांगितलं तुला पादाची यायला दारू?
जबऱ्या मगांपासून जर म्हणलं तू यावला ऐकू राहिलो आहे मी, समजला का? मी ना जबरदस्ती तुझ्या घरच्या बुट गेले आणलं नाही म्हटलं, दारू प्यायला तो झाला दारू प्यायले. हा मी तर येऊ राहिलो होतो बबन मी माऊली आम्ही ह्या झाडाखाली पेतच होतो, तुझ्या घरचं बुटकच म्हणे मला एक पॅक देतो म्हणे म्हणून आला, समजला का?
हा महावी महासंग खाजू राहिला का बी तुले का? हा थांब तू आता
अबे सोड का जबऱ्या, सोड म्हणलं, सोड सोड.
दाखव का तुले आता दारू प्याले अन्न माझ्या घरच्या बुडग्याले. हा महावी म्हणलं काय करतोय दाखवू का तुला आता?
अबे ले का जबऱ्या, अबे त्याला का मारत बसतो बी तू? हा तुझ्या घरचं बुटकं म्हणलं इथं फुल दारू पिऊन आहे, त्याला न्या लागणार ना घरी, त्याला सोडून दे रे मी शिवलाले, सोड म्हणलं त्याला, शिवलाले सोड.
शांताराम काका याची चांगली गलाई दिल्याशिवाय सोडत नाही म्हटलं. महावी माझ्या घरच्या बुडग्याला जर कमी जास्त झाला ना तर ह्या आहे ना मी आहे म्हटलं, आजच्या दिवस तर सोडून देतो. आता आता त्याला नेतो म्हणलं बुडग्याले घरी, त्याला जर कमी जास्त झाला तर उद्या सोडणार नाही म्हणलं शिवलाल.
अबे सोड म्हणलं ले का, नाही होत नाही होत, घेऊन जा तुझ्या घरचे बुट गेले घेऊन जा म्हणलं घरी, घेऊन जा घेऊन जा. अबे चालला ले का जबऱ्या, तुझ्या घरच्या बुटग्याले न्यायचं नाही का घरी? इथंच लेका त्या शिवलाले मारू राहिलाय तू, त्याला मारून काय तुझ्या घरच्या बुटग्याची दारू उतरणार आहे? चाल त्याला घरी घेऊन जाऊ न उद्या पर्यंत उतरले तर ठीक, हा नाही तर मग हे शिवलालची द्यायची म्हणलं गलाई.
हो शांताराम काका तू म्हणून राहिला ते गोष्ट खरी आहे. आता तर देऊनच दिले चांगली धुलाई त्याची. आता जर माझ्या घरच्या बुडग्याला कमी जास्त झाला आणि त्याची जर तब्येत खराब झाली आहे दारून तर मग त्याला सोडतच नाही उद्या, चांगलं त्याच्या घरी जाऊन तर पि- पिदाडतो म्हणलं त्या शिवलालले.
ठीक आहे चाल म्हणलं तुझ्या घरच्या बुटग्याला घेऊन चाल, चल चल लवकर चाल.
का शांताराम काका मग न्यायचं कसं येले, उचलून न्यायचं का म्हणलं खांद्यावर?
अबे लेका जबऱ्या तू एक काम कर, घरी जा, सरपंच साहेबाची गाडी घेऊन ये, त्या गाडीवर म्हणलं बुटगेले टाकू, मधात त्याला म्हणलं पकडून ठेवून एक जण, तू गाडी चालवतो ना घेऊन जाऊ गाडीवर. असं जर न्यू कनी आपण तर गावातले लोक तमाशा पाहते, काय झालं रे रेनी बुड्याले, काय झालं रे एवढी दारू कोण पिते, असे तमाशा पाहण्यापेक्षा म्हणलं मधात घेऊन जाऊ बसून गाडीवर, म्हणजे कोणाला वाटणार नाही, शक नाही जाणार. हो बेले काय जबऱ्या, जा तू घरी, चाबी आहे म्हणलं अटकून आपल्या त्या हॉलमध्येच, त्या चाबी घेऊन घेजो ना गाडी आणून घेजो, हा जा लवकर.
ठीक आहे सरपंच साहेब जातो ना गाडी घेऊन येतो म्हणलं.
पहा रे बा मित्रांनो, दारू पिण्याचा परिणाम पा. ह्या लेकाईनं म्हणलं बेवडाईनं शिवलालनं बबननं माऊलीनं हा दारू प्याले, ह्या डेनी बुड्याला आणून घेतलं म्हणलं इथं. आता या डेनी बुड्याची म्हणलं दारू उतरून नाही राहिली. आता त्याला म्हणलं गाडीवर बसून घरी नेतो, त्याला म्हणलं रात्रभर म्हणलं झोपू देतो आणि उद्या उतरली तर ठीक, नाही तर म्हणलं शिवलालवर बत्ती आहे. काय वाटते तुम्हाला सांगा, शिवलालवर म्हणलं बत्ती द्यायला पाहिजे ना, धुलाई द्यायला पाहिजे ना शिवलालची. तुम्हाला जर वाटत असन का शिवलालनं वाईट केलं बा, हा ना शिवलालची बा उद्याच्या पार्टमध्ये धुलाई द्यायची आहे तर ठीक आहे, उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरायचा नाही म्हणलं. जर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असन तर आपल्या चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. ठीक आहे मित्रांनो, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत म्हणलं नमस्कार.